भारतीय जनता पार्टी कुडाळ कार्यालय आता महायुतीचे कार्यालय. मात्र माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण बॅनर करून गायब झाल्याने राजकीय वर्तुळात मात्र चर्चांना उधाण आले आहे. कुडाळ पोस्ट ऑफिसच्या समोर भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाचे रूपांतर आज महायुती कार्यालय असे करण्यात आले. यापूर्वी असलेल्या भारतीय जनता पार्टीचा बोर्ड काढून त्या ठिकाणी महायुती संपर्क कार्यालय असा बोर्ड लावण्यात आला. कुडाळात इतर पक्षांचे कार्यालय असताना सत्तेतील प्रमुख पक्ष असलेल्या भारतीय जनता पार्टीचे अधिकृत कार्यालय कुडाळमध्ये नसल्याने पक्ष संघटना पुढे काय निर्णय घेते की महायुतीच्या कार्यालयातूनच पुढील कारभार चालवणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत किंग मेकर ठरलेले माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण बॅनर करून गायब झाले. जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत काय भूमिका मांडणार हे पाहणे मात्र महत्त्वाचे ठरणार आहे. पंकज मडिये, जनशक्ती, कुडाळ.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.